तर भाजपच्या ऑपरेशन लोटसमुळे त्यांच्याच पक्षातील अनेक नेते अस्वस्थ असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. शरद पवार आणि ठाकरे गटातील काही नेते महायुतीत सहभागी होण्याची शक्यता आहे. मात्र ज्यांच्या विरोधात लढलो त्यांच्या सोबत आता सत्तेत बसावं लागणार या विचारानंच भाजपमधील काही नेत्यांमध्ये नाराजी अशी माहिती मिळते. तर त्यांना सत्तेतनं मोठा वाटा द्यावा लागू शकतो ही भीती देखील आहे. त्यामुळे भाजप नेत्यांची नाराजी आहे असं कळतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिंदेंनी इतरांना आपल्या पक्षात घेण्याबाबत एक पाऊल पुढे टाकलंय असं बोललं जात आहे. मात्र मविआतील नेते आपल्या सोबत नकोत अशी भूमिका भाजप नेत्यांची आहे आणि NDTV मराठीला सूत्रांकडनं ही माहिती मिळतीये. अधिक माहिती घेणार आहोत, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत. सागर, इतक्या चांगल्या पद्धतीनं आता सरकार स्थापन झालेलं आहे, बहुमताचा चांगला दणदणीत आकडा आहे, मात्र तरीही येत्या निवडणुकांच्या अनुषंगानं ही जी ओढ होतीये त्याच्यावरती भाजपकडनं मात्र नाराजी व्यक्त होतीये.
वास्तविकतेत निकाल महाराष्ट्राचे लागल्यानंतर इतकं मोठ्या प्रमाणामध्ये बहुमत आलेलं आहे, पण तरी देखील स्वतःचा पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं शिंदे उबाठामधील अनेक लोकांना घेत आहेत, तर दुसरीकडे ajit pawar हे शरद पवारां पार्टीचे अनेक नेत्यांना घेत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं हे पक्षप्रवेश जरी व्हायचं असलं तरी यामुळे भाजप प्रचंड दुखावलं जात आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे गेल्या काही कालावधीमध्ये विशेषतः लोकसभेच्या निवडणुकीनंतरनं ज्यावेळेस भाजपाविषयी किंवा महायुतीविषयी प्रतिकूल वातावरण होतं, अशा परिस्थितीमध्ये अनेक नेत्यांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी प्रचंड संघर्ष केला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर इतर पक्षात आलेल्या लोकांना थेट पक्षप्रवेश दिला गेला तर मात्र सत्तेचा वाटा असेल किंवा इतर गोष्टींमध्ये हिस्सेदारी आणि वाटेदारी वाढणार आहे आणि कुठे ना कुठेतरी अधिक संघर्ष वाढणार आहे. यामुळेच नाराजीचा सूर भाजपाच्या नेत्यांकडून दिसून येतोय. यामुळेच थेट भाजपाच्या नेत्यांनी ajit pawar आणि शिंदे यांना याबाबतचं एक मत व्यक्त केलेलं आहे की पक्षप्रवेश आता तात्काळ कुठलेही देऊ नयेत, त्याच्यामुळे स्थानिक गणित जे आहेत पुढच्या कालावधीमध्ये ते बिघडले जातील. एकमेकांची स्पर्धा ही कुठे ना कुठेतरी महायुतीसाठी पुढल्या कालावधीमध्ये डोकेदुखी ठरेल असं म्हटलं जातं. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी सागर.